ही शेवटची आठवण असेल जय पवार. आणि हिंदू धर्म.
दिव्यरूपं भुक्तिं च मुक्तिं ददासि नित्यं भावानुसारेण सदा।
रश्मिभिः तस्य ते पवित्रपदे पवित्र भूमे तच्छतेयम्।
विशिष्टायां शुभ सतु उपतिष्ठतु दीपम् उपतिष्ठतु। पुरस्ताद्रिसीमतः सुरुचोऽब्जे सतश्च योनिवसतश्च विवाह। ॐ त्रिपादनक्षत्राधिष्ठातृदेवतेभ्यो नमः। पूजनाख्येन कर्मणा पाप अतरम् उपतिष्ठतु। उपति अतरम् उपतिष्ठतु। तदान् उपतिष्ठतु। तिष्ठतु नैवेद्यम् उपतिष्ठतु। फलताम्बूलम् उपतिष्ठतु। देव शङ्खचक्र गदा अक्षय पुण्डरीकाक्ष प्रेतमोक्षप्रदो भव। अकरन् कर्म कर्म कृतः स वाचामयो भुवा देवेभ्यः कर्म कृत्वा स्तं प्रेत स च भुवः। हवे हवे सुहवग्गो शूरमिन्द्रं भयामि शक्रं पुरुहूतमिन्द्रगो मघवा धात्विन्द्रः। ॐ दक्षिण अधिष्ठात्री प्रेत मातृदेवता सम्पूज्य। ॐ अग्नये नमः। कामाय स्वाहा। इदं कामाय नमः। नमः।
पोलीस विभागाची सूचना. भाजयते अनः उशतीरिव मातरः तस्मात् जनयथा जनाः.
एका कोपऱ्यात.
उपतिष्ठतां मालां उपतिष्ठतु.
तेषां विन्दते वयं कृष्ण कृष्ण कपासारार्णव भगानां प्रसीद पुरुषोत्तम. हा दादा.
गङ्गागममेति यो ब्रूयात् योजनानां शतैरपि मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति।
योजनानां शतैरपि मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति।
चा नामोल्लेख होणार आहे तेच पुढे येतील प्लीज. फक्त पवार कुटुंबीय या ठिकाणी सध्या पुढे असतील. त्यानंतर आपण जेव्हा अंत्यविधी सुरू करणार आहोत तेव्हा आदरणीय केंद्रीय गृहमंत्री अमितजी शहा पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर बाकीचे सगळे अतिथी मान्यवर नाव घेतल्यानंतर पुढे येतील. सगळ्यांना विनंती आहे. शासकीय मानवंदनेमध्ये शासकीय इतमामात हा अंत्यसंस्कार होतोय, त्यामुळे माझी विनंती आहे की नामोल्लेख केल्याशिवाय कुणीही पुढे येऊ नका. फक्त पवार कुटुंबीय चौथऱ्यावर सध्या इथे असतील, बाकी कुणीही पुढे येऊ नका.
अजित पवारांचा
प्लीज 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 सगळ्यांना सूचना आहे,
अंत्यविधी.
फक्त पवार कुटुंबीय इथे असतील, नंतर नाव घेतल्यावर बाकीची सगळी मंडळी पुढे येतील.
असा राजा पुन्हा होणे नाही.
या ठिकाणी
या ठिकाणी अंत्यविधी सुरू करणार आहेत
शहा पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करतील.
केंद्रीय गृहमंत्री.
इस देश के केंद्रीय आदरणीय अमित जी शाह श्रद्धांजलि अर्पित करेंगे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुष्पांजली.
त्यानंतर पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण सर्वांना विनंती असणार आहे की आपण जागेवर उभे राहणार आहात आणि सर्व वर्दीधारी एकवीस पोलीस जवानांसह जनरल सॅल्यूट करण्यासाठी तयार असणार आहेत. पोलीस बँड पथक पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहे.
मानवंदना, पुष्पचक्र वाहून मानवंदना.
सर्वांना विनंती आहे,
शांत राहा, शांत राहा.
इतर मान्यवरांना या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आपण पुढे बोलवतो आहे. नितीनजी नबीन, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नबीन साहेब आदरणीय दादांना श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस. त्यानंतर आपल्या लाडक्या नेत्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब.
देवेंद्र फडणवीस
सध्या देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री
भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत.
आपल्या सहकार्याला अखेरचा निरोप देत आहेत.
अखेरचा निरोप देत आहेत देवेंद्र फडणवीस. केंद्रीय मंत्री गडकरी साहेब,
सन्माननीय नितीनजी गडकरी पुष्पचक्र अर्पण करतायत.
नितीनजी गडकरी.
त्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत,
गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत.
गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत.
गोव्याचे मुख्यमंत्री सावंत.
यानंतर
यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री
यानंतर राहुलजी नार्वेकर,
एकनाथ शिंदे.
विधानसभेचे स्पीकर राहुलजी नार्वेकर. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पुष्पचक्र अर्पण केलेलं आहे. त्यानंतर राहुलजी नार्वेकर.
राहुलजी नार्वेकर.
हे कोण नाचतो रे माग्या?